परमपूज्य हरिभक्तपरायण, आदर्श व्यक्तिमत्व, अतिशय ज्ञानवान मनुष्य आणि नेहमी डोक्यावर बर्फाची लादी ठेवून चालणारे. त्यांचा एवढा जरी गुण काही लोकांनी घेतला तर बस झालं. त्यांनी कधीतरी कुणावर रागावलेलं पाहिलंय का कुणी? कसलेही प्रसंग येऊ, गोडच बोलतात. आणि त्यांच्या सानिध्यात बरंच मला राहिलं संयोजक समिती, तसेच आचारीगण आणि इथं जमलेले सर्व भाविक भक्त बंधू आणि भगिनींनो, मी तर सुरुवातीपासून प्रशांत महाराजांच्या यात्रेत आहे. यांच्याबरोबर आले की घरून फोन सुद्धा कुणाचा येत नाही. तुमची काळजी करायची काहीच गरज नाही म्हणतात सगळेजण, कारण एवढी तुमची काळजी महाराज घेतात. कुणाची सुद्धा फोन आले नाही माझ्या बरोबर त्यांना विचारा, कारण एवढं घरी सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी काळजी करतात. आणि त्या दिवशी माझी तब्येत खराब झाली तर त्यांनी ताबडतोब डॉक्टरला बोलावून आणलं आणि किती वेळेस तरी मला फोनवर सुद्धा विचारलं. आपल्या घरून सुद्धा कोणी एवढी चौकशी करत नाही. खरं त्या आई वडिलांचे पाय घेऊन पाय पडाव, कारण पुत्र जन्मावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, ही म्हण प्रशांत महाराजांनी अगदी सार्थ केलेली आहे. आणि प्रशांत महाराजाच्या यात्रेमध्ये तळागाळातील अनाडी, सुशिक्षित, उच्च व्यवस्थित पदावरले अनेक लोक येतात आणि त्यांची प्रत्येकावर बारीक नजर आणि सगळ्यांवर तेवढंच प्रेम असतं आणि सर्वांसोबत ते बिलकुल एक समान वागणूक देतात. हे गरीब आहे म्हणून त्याला हे केलं, श्रीमंत आहे म्हणून त्याच्या पुढे पुढे केलं, असा अजिबात कधीच घडलेलं नाही आणि इथूनही पुढे कधी घडणार नाही. तरी काही लोक काही काही गोष्टीमध्ये नाराज होतात. त्याचं कारण कसं आहे की सगळ्यांनाच खालच्या रूम हव्या असतात, पण हे देणं शक्य नाही. ज्याचं त्यानं हे समजून घेतलं पाहिजे. खरंच म्हातारे कोतारे ज्यांना खरोखरच त्रास आहे त्या लोकांना त्यांनी आवर्जून खालच्या रूम देतातच. आणि महाराजांचं प्रत्येक गोष्टीवर एवढं बारीक लक्ष असते. ज्याच्या ज्याच्याकडे व्हॉट्सअप आहे त्यांनी पहा किती छोट्या छोट्या सूचना असतात त्यांच्याकडे, की आपण एक दोन मैत्रिणीला सुद्धा असं एवढं सांगू शकत नाहीत की ह्या गाडीत चल बाई, इतक्या वेळात निघणार आहे, एवढं हे करणार आहे. आणि प्रत्येकासोबत ह्यांनी येऊन फिरून आलेले असतात. परत स्वयंपाकाला जेवतानाच्या पंक्तीत असतात, परत उद्याचं नियोजन करायचं असते. थकवा कसा येत नसेल मला याचं एकदा एकदा खूप नवल वाटते. त्यांच्या स्टॅमिना तेवढाच आहे. असे हे आपले महाराज. तसेच ब्रजधाम आश्रम मधले मॅनेजर हे सुद्धा लोक आम्हाला खूप छान भेटले. आम्हाला एकदम छान रूम भेटल्या. माझे सगळे जावई मोठे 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 इंजिनियर पदावर आहेत, त्यांनी मला म्हणतात 20 आणि 22 हजारामध्ये तुम्हाला एवढ्या सुंदर रूम उपलब्ध कसं काय करून देऊ शकतात? आम्ही जर गेले तर एका नाईटला 8-8, 10-10 हजार अशा रूमला द्यावं लागते. महाराज तुम्हाला अशी कशी सोय करतात? महाराजाला काही तुम्ही परवडू देतात का नाही म्हणतात, का मुफ्त मध्ये राहून त्यांचं खाऊन येतात म्हणतात. त्यांचं त्यांनाच माहीत बाबा, ह्याच्यातलं त्यांना काय पडतंय देव जाणे. आणि त्यांच्यामुळं ज्यांना घरून खूप घरचे लोकांमध्ये काही अनाडी कुटुंबातून आलेले आहेत की त्यांना स्वतःला फोन वापरता येत नाही, कुठं जावं माहीत नसते, अशा लोकांना महाराजामुळे पूर्ण यात्रा घडल्या. त्याचं पुण्य मात्र महाराजाला जन्मोजन्मीसाठी लागेल. आणि महाराजांनी असंच उत्तरोत्तर यात्रा काढाव्यात आणि सर्वांना देवदर्शन घडवावं आणि अशी सर्व भाविक भक्तात.